अजितदादांकडून स्पष्ट संकेत, बारामती विधानसभेत आता जय पवार व्हर्सेस युगेंद्र पवारांची लढाई रंगणार. आगामी विधानसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून स्वतः रिंगणात न उतरता आपला मुलगा जय पवार यांना उमेदवारी देण्याचे स्पष्ट संकेत ajitpawar यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. मी सात ते आठ वेळा आमदार म्हणून निवडून आलोय, आता मला रस नाही. जय पवार यांच्याबाबत जनता आणि पक्षाचे कार्यकर्ते निर्णय घेतील असं वक्तव्य ajitpawar यांनी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय. आणि त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत बारामतीत अजितदादा गटाकडून जय पवार हे रिंगणात उतरतील अशी जोरदार चर्चा आहे. आणि अशा वेळी शरद पवार गटाकडून त्यांच्या विरोधात कोण रिंगणात उतरणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. शरद पवार गटाकडून गेल्या काही दिवसांपासून युगेंद्र पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीत जय पवार व्हर्सेस युगेंद्र पवार अशी लढाई पाहायला मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. युगेंद्र पवार यांनी लोकसभा निवडणुकीत बारामतीत सुप्रिया सुळे यांच्यासाठी झंझावाती प्रचार केला होता. ते पायाला भिंगरी लागल्याप्रमाणे बारामतीत फिरले होते. तेव्हापासून युगेंद्र पवार हे बारामती विधानसभेचे उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली होती. मध्यंतरी काही कार्यकर्त्यांनी थेट शरद पवार यांना भेटून आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे अशी मागणी केली होती. तर अलीकडेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा युगेंद्र पवार यांना बारामतीमधून रिंगणात उतरवण्याचे संकेत दिले होते. यावर युगेंद्र पवार यांनी सावधपणे भाष्य करताना म्हटलं होतं की जर ज्येष्ठांनी उमेदवारी द्यायची ठरवली तर मी विचार करेन. अशातच आता अजितदादांनी बारामती विधानसभेतून माघार घेण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे अजितदादांचे चिरंजीव जय पवार रिंगणात उतरल्यास त्यांच्यासमोर युगेंद्र पवार यांचं आव्हान उभं असू शकतं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.